नमस्कार मंडळी, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारे, वर्षभर आपण केव्हाही भाजी करू शकतो, खान्देशी भागात आणि खेडेगावात बनली जाते अशी वस्तू, ती म्हणजे mix dalinche vade. वडे हे हिवाळा संपला, उन्हाळा लागला की ह्या दरम्यान बनवले जातात. वड्यांची भाजी अतिशय टेस्टी आणि चवदार बनते. आपल्याला आता वडे बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. हे साहित्य मी फ्रंट पेजवर लिहून दिलेले आहे. क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्वात आधी आपण हरभरा डाळ घेणार आहोत. हरभरा डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यावरील घाण, धूळ, पावडर व्यवस्थित पूर्णपणे निघून जायला हवी. डाळ धुतल्यानंतर यात पाणी घालायचे आहे. ही डाळ साधारणपणे आपल्याला 3 तास भिजत घालायची आहे. 3 तास झाल्यानंतर मठ आणि मुगाची डाळ घ्यायची आहे वेगवेगळ्या भांड्यांमध्ये. हे दोघी डाळी आपल्याला 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. डाळी धुतल्यानंतर दोघी डाळी आपल्याला 20 मिनिटे भिजत घालायच्या आहेत. लक्षात ठेवा, डाळी जास्त वेळ भिजत घालू नका. जास्त वेळ भिजल्यामुळे डाळींचा उग्र वास येतो, आंबट वास येतो आणि वडे आपले खराब होतात, वर्षभर टिकत नाही. तुम्ही mix dalinche vade एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी, छान आणि चवदार बनतात. आपल्या खान्देशी भागात, खेडेगावात प्रत्येक घरी उन्हाळ्यामध्ये वडे बनवले जातात. तिघं डाळी आपल्याला स्वच्छ पाण्याने परत धुवून घ्यायच्या आहेत. आता ह्या डाळी भिजल्या गेल्या आहेत. आता एक भांडे घ्यायचे आहे. त्या भांड्यामध्ये आपल्याला या तिघं डाळी काढून घ्यायच्या आहेत. तेच भांडे आपल्याला गिरणीवर द्यायचे आहे दळण्यासाठी, म्हणून भांडे आपल्याला गिरणीवर घेऊन जाता येईल असे भांडे घ्या. त्यात आपल्याला तिघं डाळी काढून घ्यायच्या आहेत. तिघं डाळी काढल्यानंतर आपल्याला त्यात लसूण टाकायचा आहे. मी पावशेर लसूण टाकलेला आहे, तुम्ही क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण टाकल्याने वड्यांची चव खूप छान येते, म्हणून लसूण नक्की टाका. लसूण टाकल्यानंतर त्यात 2 ते 3 तुकडे आपल्याला दालचिनी टाकायची आहे. लसूण आणि दालचिनी टाकल्याने वड्यांची टेस्ट खूप छान येते, म्हणून नक्की टाका. आता हे मिश्रण आपल्याला गिरणीवर दळण्यासाठी द्यायचे आहे.
मिश्रण हे जास्त जाडही नसतं आणि जास्त फाईन पेस्टही नसतं. एवढी क्वांटिटी आपण घरी दळू शकत नाही, म्हणून आपल्याला गिरणीवर द्यायचे आहे. आता ह्या पिठामध्ये आपल्याला एक मूठ हळद टाकायची आहे, एक मूठ हिंग टाकायचा आहे, 2 मूठ मिरची पावडर टाकायची आहे. मिरची आपण घरीच मिक्सरमध्ये दळलेली आहे. तुम्ही तिखटनुसार कमी जास्त करू शकता. एक मूठ मीठ घालायचे आहे, परत एक मूठ मीठ घालायचे आहे. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला यात कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. कोथिंबीर मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. ही पेस्ट आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ह्या पिठाचे फुनगे खूप छान लागतात. आता आपण वडे करायला सुरुवात करूया. वडे करण्याची चाळणी घेतलेली आहे. चाळणीला आपल्याला तेल आणि पाणी लावून घ्यायचे आहे. खाली वडे टाकण्यासाठी प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे. ह्या कागदाला थोडे तेल आणि पाणीचे शिंतोडे मारून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला चाळणीने हळूहळू पीठ घेऊन व्यवस्थित वडे करायचे आहेत. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, वडे खूप छान येत आहेत. हे वडे आपल्याला 2 दिवस कडक उन्हात सुकवायचे आहेत. कडक सुकल्यानंतर आपल्याला वडे डब्यात भरायचे आहेत. हवाबंद डब्यात भरायचे आहेत. वडे वर्षभर व्यवस्थित टिकतात. ह्या वड्यांची भाजी अतिशय छान येते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.